सुरज शिलवंत यांना सावकारकीच्या त्रासातून आत्महत्यास प्रवृत्त करणाऱ्या सर्व आरोपींना अटक. खाजगी सावकारकीच्या त्रासाला कंटाळून माण तालुक्यातील सूरज सुनील शिलवंत यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. राहत्या घरात गळफास लावून आपले जीवन संपवले होते. या दुर्दैवी घटनामुळे गोंदवले येथे एकच खळबळ उडाली होती. या अगोदर दोन आरोपींना अटक करण्यात आले होते. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी उर्वरित तीन जणांना अटक करून न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर केले आहे. दहिवडी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी यांच्या संयुक्त टीमने ही कामगिरी केली आहे. दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा ॲट्रॉसिटी ॲक्ट व सावकारकी ॲक्टप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात सूरज सुनील शिलवंत यांनी आरोपीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याबाबत तक्रार दिलेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झालेल्या पाचही आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील फरारी आरोपी आशुतोष आनंदराव कट्टे वय तेवीस वर्ष, शिवतेज सुरेश कट्टे वय चोवीस वर्ष, रामदास उर्फ राम मालोजी कट्टे वय चौतीस वर्ष, सर्व राहणार गोंदवले बुद्रुक हे गुन्हा घडल्यापासून फरारी होते. त्यांना दहिवडी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी यांच्या संयुक्त टीमने ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदरची कामगिरी सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, वडूज उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार रामचंद्र तांबे, पोलीस हवालदार रवींद्र बनसोडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश पवार यांनी केली आहे.